या जादूवाल्याची, या जादूवाल्याची, या डांगरवाल्याची. भ्रष्ट कारभार, सत्ताधारी Maharashtra वर.
या संपूर्ण Maharashtra त कलंकित आणि भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या विरोधात जन आक्रोशात आंदोलन केलेलं आहे. या Maharashtra राज्यातील मंत्री विधिमंडळात रम्मी खेळतात. या Maharashtra राज्याचे मंत्री चड्डी बनियनवर बसून सिगारेट ओढत नोटाचे खोके दाखवतात. या Maharashtra आचे मंत्री डान्सबार चालवतात. या Maharashtra आचे मंत्री जादूटोणा करतात. आणि मग असे कलंकित मंत्री मंत्रिमंडळात राहता कामा नये ही भूमिका शिवसेनेची आहे. परंतु मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री फक्त कडक कारवाई करू, सहन केलं जाणार नाही एवढ्याच घोषणा करतात आणि म्हणून या कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे ही भूमिका शिवसेनेची.
शहराच्या बाजूलाच एक मोठा क्लब पकडला गेला. त्या सगळेजण पत्ते खेळत होते. नाही, स सबजने पत्ते खेळत होते आणि पत्ते खेळणाऱ्या लोकांना पकडल्यानंतर एकाने मला फोन केला, विधिमंडळात तुम्हाला चालता, इथे आम्हाला तुम्ही गुन्हे दाखल करायला लागले. म्हणजे त्या ठिकाणी लोकांनाही कळलं की विधिमंडळात त्या ठिकाणी पत्ते खेळतात आणि मुख्यमंत्री काही करत नाही, मग आम्हाला काय करणार. पण पोलिसांनी त्यांना पकडलं होतं, नंतर सोडून पण दिलं. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी ह्या कायद्याचीच त्या ठिकाणी पायमल्ली झाली आणि या कायद्याच्या दृष्टिकोनातून आहे. आज तो मंत्री त्या ठिकाणी पत रमी खेळत होता आणि बाहेर शेतकरी आत्महत्या करत होते. Maharashtra मध्ये सातशे आठशे म्हणजे मराठवाड्यामध्ये सातशे आठशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि या शेतकऱ्यांच्या आत्महत्या ते गेले विसरून आणि त्या ठिकाणी हे सगळं चाललं. पण आम्हाला लाज वाटते. Maharashtra संपूर्ण Maharashtra मध्ये शिवसेना पक्षाकडून माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा स प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणी त्या ठिकाणी हे आंदोलन चालू आहे. लोकांना त्या ठिकाणी कळलं पाहिजे की हे काय चाललं. लोकांना तुमच्या टी व्हीमार्फत सगळ्यांना कळतं, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी जनजागृती, जन आक्रोश निर्माण झाला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी जे कलंकित मंत्री आहेत, जे क जे त्या ठिकाणी त्यांना काही वाटत नाही आणि मुख्यमंत्रीसुद्धा काही करत नाही, म्हणजे इतका निषेध त्यांचा करावा, हा निषेध आम्ही त्या ठिकाणी करत आहोत.
कलंकित मंत्र्यांचा, कलंकित मंत्र्यांचा.